स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज बघा सगळीकडे तुम्हाला साड्या साड्या दिसत असेल, पसारा पडला आहे. सानन आला आहे शाळेतून आणि आता सगळा पसारा आवरायचा आहे. आज संध्याकाळी जायचं, आम्ही बाहेर जाणार आहे सगळेजण, कारण का गौरी फक्त आता एक दोन दिवस आहे आणि त्याच्यामुळं मग हे बघा कसा आनंद झाला. <laughs> गौरी आता सगळं लाईव्ह होती चालू माझे लाईव्हमध्ये, मग थोडंसं साड्या खोलून पण दाखवावं लागतो प्रत्येक कॅटलॉगमधला एक एक पीस, त्याच्यामुळं मग असं होऊन जातं आणि बुकिंगचं सगळं चेक करावं लागतं. तर आता ते तर होणारच आहे, हे सगळं करणारच आहे. गौरी आहे तर थोडंसं कामाचा मला भरपूर आधार राहतो, ती करते घरातलं किचनमधलं काम, त्यामुळे इथं थोडासा मला वेळ पण मिळतो द्यायला आणि एडिटिंग पण माझे होते. तर चला आता पटपट हे सगळं आवरतो. आता चहा पाणी पण आमचं झालं आहे आणि चहा पाणी झालं त्याच्यामुळे आता संध्याकाळचे वाजले, आता पावणे सहा वाजले आहे आणि आता आम्ही तयारी करतो सगळेजण. साडेआठ वाजता जायचं आम्हाला बाहेर, कुठं जायचं अजूनही माहीत नाही. फक्त तिला कसं तिला स्टार्टर, पनीरचे पकोडे, तिला असे वेगळे पदार्थ खूप आवडतात. तर तर हे जेव्हाही गौरी आमच्या इथे येते, गौरी कोण आहे बऱ्याच जणांना नवीन जे ब्लॉगमध्ये असेल त्यांना माहीत नाही. गौरी ही माझी पुतणी आहे आणि आमच्या पूर्ण कुटुंबामध्ये म्हणजे गवई जी आमची फॅमिली आहे, माझ्या सासरकडले जे आहेत पूर्ण कुटुंबात गवई गौरी आमची तर पाच भावाला एकच बहीण आहे, त्याच्यामुळे ना तिचा लाड तसा एक्स्ट्रा असतो आमच्या घरात. <laughs> खूप जण विचारतात गौरी कोण आहे, जुने लोकांना माहीत आहे गौरी कोण आहे, जे नवीन लोकं आहेत त्यांना माहीत नाही. तर ती आमची पुतणी आहे, त्यामुळे ती आली, त्याच्यामुळं मला थोडासा कामात तरी वेळ मिळतो, कामं होते माझे, तुमच्याशी पण ब्लॉग शेअर होत आहे. तर चला आता पटापट पहिले हे सगळा पसारा आवरतो आणि संध्याकाळी मस्त तयारी करतो आम्ही दोघं दोघी. चला फायनली आम्ही झालो तयार मस्त. आज गौरी झाली तयार, मी झाले तयार आणि आता हा तयार होऊन राहिला.
सगळ्यात जास्त
आणि ह्याच्यानं सगळ्यात जास्त वेळ झाला आम्हाला, रूमवरून यायला वेळ झाला आणि यायच्याच्यानं त्याच्यापेक्षा जास्त झाला वेळ. मग ते मी ओळखू येणार नाही ना. हां चला आता गाडी काढा, आम्ही येतो खाली. तर आता आम्ही निघालो आहे, आता बघू कुठं जायचं. तर असं ठरवलं नाही की इथंच जायचं, पण एक हॉटेल आहे तिथे खूप छान जेवण पण राहते आणि असं मोकळ्या हवेत असं जेवायचं, म्हणजे जसं आपण बाहेर म्हणतो ना असं आतमध्ये नाही. त्याच्याच्यानं मग इथे एक हे हॉटेल आहे छान, ठाकूर ठाकूर सन्स म्हणून, तर इथे आलो आम्ही. छान जेवण राहतं आणि इतकं डेकोरेशन छान केलं आहे त्यांनी सिम्पल सोबरमध्ये. तर चला आता सगळेच जणं, खूप दिवसाची म्हणजे इच्छा होती, सगळेजण आम्ही गेलोच नव्हतो आणि गौरी आली तर जातोच आम्ही, जेव्हाही गौरी येते तेव्हा जातोच. तर इथं मेनू काय काय सांगायचं आहे ते सगळेजणं ठरवत आहे आणि स्टार्टर पहिले सांगितलं, नंतर मग जेवणाचं पण, तर सगळं एकत्रच ऑर्डर दिली आहे.
इथलं जेवण ना खरंच खूप छान आहे. जास्त स्पायसी नव्हतं, काही नव्हतं. आणि आता सुरुवात तर मेनू येण्याची सुरुवात झाली आहे. सुरुवात पापडापासून झाली आहे, मसाले पापड. आणि गौरीला जे जे पदार्थ आवडतात तेच सगळे ऑर्डर केले होते यांनी. तिला पनीर खूप आवडतं आणि मंचुरियनसुद्धा. तर पनीरचे पनीर के टिक्का होता आणि मंचुरियन्स होते. तर हे सगळं आणि जेवण पण मस्त होतं इथे जेवण. हे सगळं जेवण हे गौरीच्या आवडीचं, म्हणजे तिला पनीरचे भाजी, पनीरचे पराठे, तिला पनीरचे पदार्थ खूप आवडतात. आणि गौरी ही माझी पुतणी आहे, बरेच जण विचारतात म्हणून आज पुन्हा एकदा सांगते. ती वर्षातून एक दोनदाच येते, त्यामुळं मग आणि आमच्या कुटुंबात एकटीच असल्यामुळे तिचा लाड पण जास्त आहे. पाच भाव मिळून एकच बहीण आहे, त्याच्यामुळे तिचा प्रत्येक गोष्टीचा लाड असतो घरामध्ये आणि यांच्या पण खूप लाडाची आहे. तर आता झालं आमचे सगळ्यांचे जेवण. आता निघालो आम्ही. ते छान फोटो काढले, मस्ती केली आणि सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर सगळे सुस्त झाले होते, हळूहळू चालत होते आणि सगळे आम्ही एकामेकाची मजा घेतली. आता आता निघालो आम्ही घरी. तर इथं आमचे गौरीनं मस्त फोटो काढले, भरपूर फोटो काढले, मी मोजकेच टाकले इथे. आणि अशीच मस्ती मजाक करत होती यांच्याशी आणि माझ्याशी. मस्त छान पोजमध्ये तिनं आमचे स फोटो काढले दोघांचे. तर खूप फरक पडतो मुलगी असली म्हणजे, छोट्या छोट्या गोष्टी सांगावं लागत नाही, स्वतःहून कळतात, नाही का? तर चला आता घरी, है ना, थकलो आता. अरे चलो. आणि आता म्हणतो ना बिनकामाचा थकवा, तसा आला आहे आज. आणि आता चला, सगळ्यांना गुड नाईट, बाय बाय.